नमस्कार. नवी मुंबईमध्ये सायबर गुन्ह्यांचं मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि यापासून आपण आपला कसा बचाव करावा यासाठी बचावाचे 5 मुद्दे सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीनं आपल्यासोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून चॅटिंग केल्यास त्याच्याशी चॅटिंग करू नये, त्याला तात्काळ ब्लॉक करून टाकावे. दुसरा मुद्दा आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीनं व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक या माध्यमातून तुमच्याशी चॅटिंग करून शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट, विविध रिवॉर्ड्स, कुपन्स, तर त्याला आपण बळी पडू नये. अशा व्यक्तीनं सांगितलेल्या पद्धतीनं कुठेही पैसे ट्रान्सफर करू नयेत. तिसरा मुद्दा आहे, व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम किंवा ईमेलच्या माध्यमातून आपल्याला जर .apk files आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये आली तर ती .apk files ही अजिबात डाउनलोड करू नये. त्यामुळे तुमचा मोबाईल हॅक होऊन तुमची सर्व माहिती अशा गुन्हेगारांच्यापर्यंत पोचत असते. चौथा मुद्दा आहे कोणत्याही प्रकारचा OTP, मग तो आपल्या मित्राने मागू दे किंवा अनोळखी व्यक्तीने मागू दे, OTP कोणालाही शेअर करू नये. पाचवा मुद्दा आहे की आपल्या मोबाईलमध्ये कोणतंही अनोळखी ॲप किंवा इतर व्यक्तीच्या सांगण्यावरून एखादं मोबाईल ॲप इन्स्टॉल करू नये, त्याच्यामुळे आपला मोबाईल हॅक होऊ शकतो. या 5 गोष्टी जर आपण पाळल्या किंवा त्याचं पालन केलं तर आपण नक्कीच सायबर सेफ राहू, याबद्दल मी खात्री देतो. Thank you.